कायचा आवाज वे भी? वाडीत कोण खरवडल्यासारखा करून राहिलाय? अहो माय, एवढ्या मोठ्या कोंबड्या आल्या आहेत, कोणाच्या होत गे बाई कोंबड्या? दाराईले सरम नाही लागे जरासी का आपल्या कोंबड्या आपल्या घरी कोंडून ठेवून म्हणून कोणाच्याच वाडीत सोडून देतात का? विखरू विखरू खाऊन राहिल्या तर कजाने बाई यायला मातीत का दिसते तर सोना दिसते का चांदी दिसते तर का माहीत. अशा येतात ना मनमानी चिचडी करतात ना, ह्या बायका इथे सरम नाही लागे, आपल्या कोंबड्या सोडून देतात. झाला, कोणाच्याच घरी जा, कोणाच्याच वाडीत चिचडी कर, कोणाचे झाड खा. ह्या कोंबड्याच्या पायी त्रास येऊन गेला आहे. चांगले वालाईचे झाड लावलं होतं तर तेही विखरून टाकला. हा मोठा जात कोंबडा इमलाच्या कोंबड्यासारखा दिसून राहिला आहे. इमलाचाच असन, हिच्याच घरी आहेत मनमानी कोंबडे, पोसून ठेवते लोकाईसाठी, लोकाईचे झाडं खावाले. कसे तपनी तपनीत लावलं होतं ना, रोज पाणी टाकतो ना त्या झाडाईले, वाढवून राहिलो आहो ना. हिच्या कोंबड्या रोज येतात ना, रोज विखरतात, हिले जराशी सरम नाही लागे. हट हट, ओढगत नाही असे. आता बोलवतो इलेच, साजरी काढतो इची, नाही नाही करत वरी. अ इमला, इमला, बाहेर ये. का झाला हो शांता, माझ्या नावानं बोंबलून राहिली आहेस का? इमला इमला इमला, तुला झोप नाही लागे का तर? अगे माये, भूतासारखी माझ्या मागे येऊन येतेस ना बोलतेस. पाय ना हे तुझे कोंबडे पाय कसे माझे वाल वेल खाऊन राहिले तर. आय, तुले जराशी सरम नाही लागे का आपल्या कोंबड्याले बेंडून ठेवा, नाही तर मग आपल्या घरी चारावा मग? का शांताबाई, एवढ्या लहानशा कोंबड्यासाठी झगडा करून राहिली आहेस, तुला काही समजते का नाही तर? अहो मले तर समजेच नाही, मले पागल कुत्र्याने चावलाय का नाही म्हणून झगडा करायचा जोर येते मले. पाय ना चांगले वालाचे, दोडक्याचे, झुणकीचे, लौकीचे झाडं लावलं होतं, आता वेल मांडवावर जाऊन राहिले न. पाय तुझ्या कोंबड्यानं कसा विखरून ठेवला तर. अहो तर भगवून देवा, आले तर आले तर भगवलीस काऊन नाही तर? बापा बापा, मोठी शहाणी आहेस ना तू, मले भगव म्हणतेस. तुझे कोंबड्या भगवाची ड्युटी आहे का मले? दुसरे कामधंदे नसत? अरे अंगणात अशा चिचड्या करून ठेवते, जसे पाय मांडावा तसाच पाय भरते. तुले पालावाचा आहे तर आपल्या घरी काऊन नाही पालस तर लोकायले असा त्रास देवाले? अहो तर शांताबाई, मारबससाठी ठेवलं होते. अहो मारबससाठी ठेव का होळीसाठी ठेव, नाही तर कायच्यासाठीच ठेव, पर ह्या माझ्या अंगणात तुझे हे कोंबडी बिलं नाही आल्या पाहिजेत, सांगून देतो तुले. उद्या दवाई मांडीन ना मरतील कोंबडी तर मले नको म्हणशील मग. बडी हुशार आहेस हो शांताबाई. आणि तुझे गाई ढोर माझ्या कोठ्यात येतात आणि पाणी पितात ना तणीस खातेत. मी तर काही ना म्हणू ना, एकगण तुझी गाय आमच्या घरात धसली आणि चार पाच पायली तांदूळ खाल्लं, मी तर तुला टोकावले नाही आलो ना. आपल्या घरी बडी हुशार बनतस.
बापा बापा, जसे काही तुझे जनावर माझ्या कोठ्यात येतच नाही. ते जनावराची बात अलग आहे, तो मुका जानवर होय ना. या कोंबड्या येतात तर मार इखर वाखर करतेत, पुऱ्या झाडाईले खराब करतेत आणि चिचडी बी करतेत, अंगणात गंदगी करतेत नुसती न मग त्या मासा लागतेत. कितीक सारवपोत करू आपल्या घराले ना अंगणाले कितीक झाडू, सांग बरं तू. राहू दे, राहू दे म्हणतो. आता नसत तुझ्या घरी कोंबड्या. मागच्या वर्षीवर इथं कोंबड्या होत्या, आता आता विकलीस तू ना. ना मोठ्या नाकाच्या गोष्टी सांगतस, नाकाले जीभ पुरवतस. नाकाले जीभ पुरवाची गोष्ट नाही. मी आपल्या कोंबड्याले याच्या त्याच्या घरी जाऊ नाही देत होतो तुझ्यासारखा. माझ्याच अंगणात चरत होत्या. हो हो, तुझ्या अंगणात तुझ्या कोंबड्या चरत होत्या तर चिचडी नाही करत होत्या का? बिना हागल्यानंच राहत होत्या तुझ्या कोंबड्या? अहो तर त्या मी पोसत होतो तर मी झाडत होतो. तुझ्या कोंबड्याचा काहून करीन, सांग बरं तू. ऐ, तुझ्या कोंबड्याचा मी काहून करीन? तुझ्या कोंबड्याची चिचडी मी काहून झाडीन? अव हात हालू हालू नाकाच्या गोष्टी नको सांगू ना, नाकाच्या गोष्टी नको सांगू. कितीक शहाणी असतं माहीतच आहे. लोकायचे जनावर तुझ्या घरी आले तर मार जशी उभ्यानं कुदतेस आणि तुझे जनावर लोकायच्या घरी गेले तर त्या काही नाही म्हणत बिचाऱ्या. आपल्या वेळेस काही नाही आणि दुसऱ्याचे आले तर मार भाराभर घेऊन उठतेस. कमलावो कमलावो, तू येते माझ्या येते येऊन शहाणपण नको सांगू. आपल्या कोंबड्या नेऊन घे आणि बेंडून ठेव, नाही तर पाय मी दवाई मांडतोच. आज येईले आणावले सांगतो दवाई ना. उद्या तुझ्या कोंबड्या मेल्या तर बोंबलत नको येजो माझ्याकड. अहो हो ना, मोठी चांगली आहेस तर. हट हट, नेतो आपल्या कोंबड्या इले. मी बी बडी टेसाची बाई आ, तुझ्या इथे येऊ नाही देवाची. आणि तुझे मग बैल खाटे येतील माझ्या घरी तेव्हा सांगेन मी तुले. हो हो, जा ना, मोठ्या नाकाच्या सांगतस तर.